आरतीने भातावर रस्सा घेतलाय ना, पाणी पाणी
हो, पाणी घेतलंय.
त्याच्याने चव येते अजून जास्तच.
एकदम गावच्या पद्धतीचं झालंय. निवद घालायला पाहिजे होते, देवाला घालतात तसे. चांगलं झालंय काकू,
चांगलं झालंय, मस्त झालंय. सुकं पण मस्त झालंय.
तुम्हाला पिळायला पाहिजे.
चांगलं झालंय ना?
हम्म.
आज आम्ही Aalani पाणी चिकन बनवतोय आणि आळणी पाणीमध्ये भात शिजवणार आणि सुकं चिकन.
किती किलो आहे चिकन?
1 किलो आहे. 1 किलो चिकन घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 किलो तांदूळ शिजवणार.
पातेल्याला माजून घ्यायचा, म्हणजे खराब नाही होत. chulivar ठेवल्यावरती काला नाही पडत. चिकनला फोडणी द्यायची. आता कांदा चिरलाय बारीक, मिरची घेतली चिरून, आले आणि लसूण घेतले चेचायला आणि कोथिंबीर. आता चेचून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची.
हा झालं बारीक ना ग?
हो, झालं. कांदा, मिरची, आले लसणाची पेस्ट फोडणीला टाकणार.
ह्याच्यात फोडणी टाकणार काय चिकन?
हा, चिकन टाकणार आहे.
आता आम्ही चिकनच्या रशाला फोडणी देतोय. त्याच्यासाठी लवंग, दालचीन, तेजपत्ता, 2 वेलच्या फोडणीला टाकल्यास तेलामध्ये.
काली मिरची,
आता कांदा टाकायचा, लसूण, 4 कांदे चिरले.
लसूण.
आता मिरच्या टाकल्या 4 चिरलेल्या उभ्या. ह्याच्यामध्ये आता चिकन शिजून घेणार. आला आणि लसूणचा ठेचा त्याच्यात टाकायचा वाटलेला. आता जो तेल आपण तेलामध्ये कांदा टाकला त्याच्यात चिकन टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगला.
काय करणार आहे? पाणी टाकून शिजवून घेणार आहे ना?
हा,
आणि मग त्याच पाण्यामध्ये आपल्याला भात शिजवायचा आहे.
भात शिजवायचा आहे.
आता तेलामध्ये चांगलं चिकन परतून घेतलंय. आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. हळद टाकली,
मीठ टाकणार नाही.
मीठ नंतर उकळी आल्यावर टाकणार.
मीठ नाही टाकणार, उकळी आल्यावर नंतर टाकणार, नंतर मीठ टाकल्यावर शिजत नाही. आधी आता आपण मसाला हळद टाकले. आता पाणी ओतून चिकन शिजवून घ्यायचं.
अजून एक तांब्या टाक. उकळायला पाहिजे ना चांगलं.
हो,
जाळ करा खाली.
चिकन शिजून झाल्यावरती आम्ही ते सुकं करणार आहोत पाण्यातून येळून. त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतोय.
याच्यात फोडणी देणार ना चिकनला?
हा, कांदा टोमॅटो मध्ये फोडणी देणार सुकं करण्यासाठी. आता 2 तांबे अजून पाणी टाकून घ्यायचंय आणि त्याच्या अंदाजाने मीठ टाकायचंय. चिकन शिजलं 80%. आता ते आपण चिकन गाळून घेणार आणि त्याच्यामध्ये भात शिजून घेणार आहोत. आता मीठ टाकायचं अंदाजाने. आता आम्ही चिकन शिजलंय ते काढून घेणार आणि आळणी पाणी दुसऱ्या पातेल्यात काढून घेणार.
सगळे पीस गाळून काढणार काय?
हा, सगळे पीस गाळून काढणार.
फक्त पाणी ठेवायचं खाली आहे ना?
हा, त्याच्यात भात तर शिजवायचा आहे ना म्हणून. आता आम्ही चिकन गाळून घेतलंय. आता आळणी पाणी उतरून ठेवतोय, थोडं पिण्यासाठी आणि थोडं भातासाठी काढून घेणार. घेतोय आळणी पाणी
किती माणसं आहेत तुमची?
7-8,
एवढ्या लोकांना पियाला एवढं पाहिजे है ना?
हा एवढं पाहिजे. आता भात शिजून घेतोय.
आळणी पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी. आली की अर्धा आळणी पाणी भातामध्ये टाकायचंय आणि अर्धा पाणी पिण्यासाठी ठेवायचंय.
बरंच आहे ना.
हा, बरंच आहे. भरपूर थंडीचं वातावरण आहे. तिखट तिखट चिकनचा काढा पियाचं. भाताला आता उकळी आले, त्याच्यामध्ये आळणी पाणी टाकून घेणार, घेऊन भात पूर्ण शिजून घेणार.
घालवर झाकण. चांगली उकळी आली आहे ना डरडरून,
झाकण ठेवायचं जरासं त्याच्यावर.
निमरायला आहे ना.
आपला कांदा टाकून घ्यायचा.
सुक्या चिकनची फोडणी करून घेते आहे ना, गाळून काढलंय ते.
हो.
हे एवढे पीस आहेत ना,
हो,
त्याला फोडणी देणार काय
फोडणी देणार आता. सुकं बनवणार ह्याचं
भाताशी खायला?
भाताचं खायला. जरा लाल करून घ्यायचा भाजून आणि आता त्याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा.
चिकन बनवतोय, गावाला निवद बनवतात तसं. त्याच्यासाठी आम्ही वाटण नाही टाकणार, कांदा टोमॅटो मध्ये सुकं करणार आहोत. त्याच्यासाठी जे चिकन काढून घेतलंय ते टाकणार आहोत त्याच्यात. आणि आता कांदा टोमॅटो शिजून झालंय, त्याच्यामध्ये आता मसाले टाकणार. कांदा लसूण तिखटवाला तिखट आहे, जिरा पावडर, बेडगी मिरचीचं तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, सगळे कांदा टोमॅटो मध्ये एकत्र करणार, परतून घेणार.
अशी तर एकदम सुकं बनवतोय, ह्यात काय आम्ही वाटण नाही टाकणार आहोत. हा,
हा, वाटण नाही टाकणार, ते एकदम सुकं बनवतोय, त्याच्यामध्ये आम्ही वाटण नाही टाकणार. मसाले परतून झालेत, आता त्याच्यामध्ये गाळून काढलेलं चिकन टाकणार. जरा जास्त सुकं दिसतंय, त्यामुळे जो आळणी पाणी आपण काढलंय साईडला त्याचा हात मारायचं पाण्याचं.
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आपण चिकन शिजवताना मीठ टाकलंच होता, पण थोडंसं टाकून घ्यायचं.
चिकन शिजलंय. आता शिजलं ना हे पूर्ण?
शिजलंय.
आधी शिजलेलंच होतं ना, मग आता काय परतायची परत वेगळी गरज नाही पडली. चांगलं झालंय.
टाकू कोथिंबीर.
कोथिंबीर टाकते आई. तयार आहे ना?
जुळवत नाही सगळं कांदा.
झालंय शिजवून, आता उतरून घ्यायचं.
चांगलं झालंय ना?
चांगला कलर आलाय त्याला, मस्त एकदम.
हे आळणी पाणी. आता वाडा.
भात शिजलाय, आता उतरून घ्यायचा.
चांगला आलाय कलर भाताला. थोडा खिमट करायचा असतो हा भात आहे ना?
भात थोडा खिमटच लागतो, जास्त सळसळीत नाही करायचा.
असा चिकट झाला पाहिजे आहे ना?
हा.
शिजलाय, चांगला शिजलाय. भरा कावळ्याचं पान भरा. मी काय शिजवलं त्यातलं रोज थोडंसं ठेवतो कावळ्याला. आईच्या कडेला बस जा शीतल. गोंधळल्या सगळ्या, तोंडाला पाणी सुटले बघून. शिल्पा,
आरतीला जावबाईला मोठ्या आमच्या.
शिल्पा झालं चांगलं?
हो मस्त.
खाल्लंस काय आई? खाल्लंस? एक कमेंट आले, नाही आवडलं तर नाही बघा लाईक करायचं काय, तर असं नका करू म्हणा, सगळ्यांनी लाईक करा.
व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्हाला एक कमेंट आले ना, आवडलं तर नाही लाईक करायचं, तसं नका करू, सगळ्यांनी लाईक करा आणि या जेवायला निवद भात खायला.
हा गावच्या पद्धतीचा भात झालेला आहे. आळणी पाणी नाही प्यायलास आई? प्यायलास आळणी पाणी? चांगलं झालंय?
चांगलं झालंय.
तू नाही काय प्यायलास?
प्याले, चांगलं झालंय.
अरे तिने भातावर रस्सा घेतलाय ना पाणी.
हो, पाणी घेतलंय.
पाणी
त्याच्याने चव येते अजून जास्तच.
एकदम गावच्या पद्धतीचं झालंय. निवद घालायला पाहिजे होते देवाला घालतात तसे. चांगलं झालंय काकू,
चांगलं झालंय, मस्त झालंय.
हो का?
सुकं पण मस्त झालंय.
तुम्हाला पुरायला पाहिजे.
चांगलं झालंय ना?
हम्म.
तुम्हाला पुरायला पाहिजे ना म्हणून उठलो.
आम्हाला ना आमचं झालं, आमचं झाला. झाला आमचा.
या माफ आहे भात.